जडगाव अक्कलकुवा सगळे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व भगिनी आणि योजना आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या डोक्यामध्ये आली की नाही महाराष्ट्रामध्ये माझ्या राहाच्या बहिणींना न्याय दिला पाहिजे ते मुख्यमंत्री असताना त्यांनी अखंख्य योजना बहिणींना पन्नास टक्के एसटी मध्ये बत्तीस आमदार निवडून आले त्याला एकमेव मंत्री होते ते आदरणीय एकनाथ शिंदे त्यांच्यामुळे ज्यांच्यामुळे महाराष्ट्राची युतीची सत्ता आली आणि आज

तेवढी आत्मीय आता सत्ता व्हावी दाखवत नाही हे मला मान्य करावं लागेल आणि म्हणून विनंती आहे की भविष्याच्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आमदार झालो आणि आमदार झाल्यानंतर माझ्या पदाधिकाऱ्यांना वचन दिलं की त्या शुक्रवारी मी तळोद्यामध्ये येईल तळोद्याच्या आमच्या कार्यालयामध्ये आम्ही बसू आमच्या दादा आणि मी दोघ येत असतो दुर्दैवाने त्या आमच्या कार्यालयाला सुद्धा नगरपालिकेने नोटीस दिल्या आमच्या कार्यालयाच्या मुळे दोनशे लोकांना की एकीकडे तुम्ही म्हणतात की कंटेनर मध्ये कार्यालय करा आणि लोकांची सेवा करा रस्त्यावर बसा परंतु लोकांच्या मध्ये राहा आणि दुसरीकडे नगरपालिका मला नोटीस देते मला अभिमानाने भाऊ माझं लोक मागे हे माझ्या नेत्याने राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी एक मिनिटामध्ये सगळ्या नोटीस दिली आहे सांगितलं की नाही त्याचा एकही अतिक्रमण निघणार ना नाही आणि तेच आदेश आज आणून दिले मला आठवलं मी जेव्हा नंदुरबारमध्ये अपंग लोकांचा कॅम्प घेतला मला कलोद्यामध्ये सुद्धा लोकांनी सांगितलं की भैया काही अपंग लोकांच्या वस्तू येऊन एक वर्ष झालं त्या वस्तू खराब होता ते पंचायत समितीच्या बोलवून मध्ये आहे मी स्वतः राजेश दादाला सुद्धा सांगितलं की दादा ताबडतोब त्या वस्तू वागायला पाहिजे एक दिवस तारीख देतो आपण दोन मिळून वाटू दुर्दैवानं मी त्या दिवशी येऊ शकलो नाही पण लोकांना मला वाटत लोकांच्या पर्यंत गेल्या होत्या पंचायत समितीच्या आय मी आज आहे मी पण तुम्ही जरा मला सगळ्यांनी कर... राखी बांधली नसेल तरी तुमच्या वतीने आमच्या सरिता ताईने आम्हाला राखी बांधली आहे मी त्या राखीच राखीचं वचन तुम्हाला देतो आम्ही सुद्धा तळोड्याच्या सगळ्या भगिनींना वचन दिलंय तुमचा धंतुरचा प्रश्न आहे जे तुमची जमीनदारची आहे तुमचे बारगळापासून तुमची सुटका केल्याशिवाय आम्ही राहणार नाही एवढं वचन द्यायला दिसत आलोय म्हणजे सरकार तीन पक्षाचं असेल सरकारने जर आम्हाला न्याय नाही दिला तरी उच्च न्यायालयामध्ये तुमच्यासाठी भाषण करायची ताकद आमच्यामध्ये आहे आणि मी मागेही सांगितलं होतं की हे तुम्हाला तुमच्याकडनं नको किती बी पैसे लागले तरी आमची खर्च करायची ताकद आहे परमेश्वराने आम्हाला दोन पैसे दिले आहेत तुमच्यासाठी आम्ही रस्त्यावर मांडणार आजच्या राज्यामध्ये सरकुलाच्या माध्यमातून सतराशे घर मंजूर होती पण तुम्हाला ती मिळाली नाही कारण जमीन तुमच्या नावात नव्हती मी दोन लक्षवेधी लावल्या होत्या दोन एक घरकुलच्यासाठी आणि दुसरी जमिनीसाठी बावनपुळे साहेबांनी सुद्धा मला आश्वासन दिलंय माझी मिटिंग होईल पुढच्या आठवड्यामध्ये पण तुम्हाला न्याय मिळून दे कराना बारगळ माझा मित्र आहे बारगावचं माझं आता नाही असं नाही नाही तुमचे वाक्य तुम्ही एवढं हजार टाकणार यांनी काय त्या नाशिक पटत नाही मला काही नाही त्यांना दिन मागा पण मी सांगत की नाही भाऊ जो विषय आहे तो गावाचा आहे गावाला मदत करणे हे आमचं कर्तव्य आहे त्या सतराशे झोपडी धारकांना सुद्धा कुठल्याही परिस्थितीत त्यांचे ते घर परत आदिवासी खात्यातून मंजूर करून देईल घर बांधायचे पैसे देईल आता तर आमच्या दादा बी आहे माझ्याबरोबर आमच्या दादा आणि मय दो आमदार मी तुम्हाला आशीर्वादचे एकदम जुबाबदार आहे तुम्हा एकदम काय म्हणा एक, एक दुकान मोहन चाल कुठे अडचण आली तर सांगेल आणि आपले प्रश्न मिटवल्याशिवाय आम्ही राहणार नाही मी तोपर्यंत जनतेशी बांधील आहे जोपर्यंत बारघर समुदायाचा प्रश्न किंवा बारघर जमिनीचा प्रश्न मिटत नाही माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे हे एकदम गरीब कार्य करते हे तुमच्यासाठी एवढा वेळ देतात आहे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे तुम्ही यांच्या माहीत नाही पण या सगळ्यांच्या मागे तुमचे आशीर्वाद गंभीरपणे ठेवला सगळ्या बहिणी यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहतील अशी छोटीशी अपेक्षा व्यक्त करतो भविष्यामध्ये आम्ही तर रोज येणार आहोत दर शुक्रवारी मध्ये येईल पण आमच्या लागत काही काम असतील नंदुरबार मध्ये काही काम असतील तरी तुम्ही सभेकडे आम्हाला सांगा आम्ही आमच्या परीने तुम्हाला मदत करू असं वचन देतोशे एकदा फार मोठ्या संख्येने तुम्ही सगळे आलात कारण गुलाबरावजींना संध्याकाळी कार्यक्रम आहे आणि जळगावला त्यांच्या मतदारसंघामध्ये जायचं आहे माणूस मतदार संघाची पहिले काळजी घेतो पण यांनी ठरवलं की नाही माझ्या ना शिवसेनेचा कार्यक्रम आहे माझ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना मदत जर माझे जाणाने होत असेल तर मी नक्की येतो आणि आज ते आपल्या विनंतीला मान देऊन आले मी त्यांच्या सुद्धा मनापासून आभार मानतो भविष्य में तुम चिंता मत करो अपनी युती होगी नाही होगी जो भी फैसला होगा वो एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस ने अजित दादा देऊ उनका जो फैसला होगा उसके मुताबिक तो हम काम करेंगे पर उनका जो फैसला है वो हमारे लिए अंतिम है हम भविष्य में सब मिल के काम करेंगे शहरा का विकास एक आमचय है न्याय मिलने देना जवाबदारी है इतर जय हिंद